खताळ साहेब बोला.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपल्याला एक कळू इच्छितो.
एक
माझ्या मतदारसंघात sangamner येथे शहरामध्ये काल जोर्वे नाका परिसरामध्ये भूमिगत गटार योजनेच्या ठेकेदाराने केलेल्या चुकीमुळं दोन जणांना मैला साफ करताना दोन जण त्यामध्ये मयत झाले असून अतुल पवार व रियाज पिंजारी हे दोन जण ठेकेदाराच्या भूमिगत गटारीचा जो ठेकेदार आहे त्याच्या चुकीमुळं आणि ज्या शहर उपनगराच्या बंदिस्त गटारी साफ करणारा जो ठेकेदार आहे ह्या दोन ठेकेदारांच्या चुकीमुळं काल दोन जणांना बळी त्यांचा गेलेला असून माझी या माध्यमातून आपल्याला विनंती राहील का मैला साफ करताना हाताने करू नये असा 2015 मध्ये प्रतिबंध अधिनियम असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराच्या चुकीमुळं ही जी घटना घडली तर त्याचे मयत दोन जण झालेत, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळण्याबाबत याच्यातील एक जो पवार आहे, पवारला नियमानुसार मिळतंय, परंतु पवार त्याच्यामध्ये अडकल्यानंतर गुदमरल्यानंतर त्याच्या मदतीसाठी रियाज पिंजारी हा गेला होता, तर त्याच्याबाबत सुद्धा शासनाने मदत करावी.
दोन तीन आहेत, तेवढं संपवा तोपर्यंत काय आता. Point of information, point of information.
आणि कॉन्ट्रॅक्टरवरती काल अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झालाय, परंतु कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं अशी मी या निमित्ताने मागणी करतो.